जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोस्टरवर अवमानकारक वक्तव्य लिहून पोस्ट व्हायरल केल्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक व जलाभिषेक करून घटनेचा निषेध नोंदवत महाआरती करण्यात आली. नंदुरबार येथे मागील गेल्या चार दिवसांपूर्वी अवघ्या हिंदुस्तानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पोस्टरवर एका समाजातील अल्पवयीन मुलाने आक्षेपार्ह वक्तव्य लिहून सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसारित केले होते. त्या आक्षेपार्ह पोस्टच्या अनुषंगाने तमाम हिंदू समाजातील नागरिकांच्या भावना दुखावल्या गेल्याने महापुरुषाच्या बाबतीत असे अवमानकारक पोस्ट व्हायरल करून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल जुलै पंधरा रोजी नंदुरबार शहरात व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाळत झालेल्या घटनेचा निषेध नोंदविला होता. हो यावेळी तमाम हिंदू समाजातील बांधवांच्या वतीने जुनी नगरपालिका परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्यावर दुग्धाभिषेक करून व जलाभिषेक करून पुष्पहार अर्पण करीत महाआरतीने या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये याकरिता या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नंदुरबार शहरासह परिसरातील शिवभक्त हजारोंच्या संख्येने छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुग्धाभिषेक कार्यक्रमास उपस्थित होते. या सर्व प्रकाराबाबत कोणत्याही प्रकारे बंद अथवा या कार्यक्रमास हिंसक वळण लागू नये याकरिता नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदुरबार शहरात या घटनेचे कुठेही पडसाद उमटू नये व बंदला हिंसक वळण लागू नये याकरिता ठिकठिकाणी चोख कडेकोट बंदोबस्त असा ठेवण्यात आला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
शिवाजी महाराज की जय. श्रीराम.
राजे छत्रपती शिवाजी महाराज की. भारत माता की. वंदे वंदे वंदे.
श्रीमंत योगी श्री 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 राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा पराक्रमी धुरंधर सर्ववीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, सर्ववीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा, सर्ववीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचा. नमः पार्वती पतये. जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय तू जय तू जय तू जय तू जय तू जय तू.